श्रीमती चंद्रभागाबाई पकोडे विद्यालय येथे 92-93 दहावी शिक्षण घेतलेल्या विद्यार्थी यांनी स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये अ, ब आणि क या तिन्ही वर्गातील विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे गुरुजनांचे चरण धुवून पुष्पवर्षाव करीत त्यांना शाल आणि श्रीफळ देऊन सत्कारसुद्धा करण्यात आला. त्याचप्रमाणे विजय आंबटकर यांच्या मातोश्री श्रीमती ललिताताई आंबटकर यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला गुरुजन श्री प्रभे गुरुजी, टाक गुरुजी, गुलाने गुरुजी, मारोटकर गुरुजी, तिजारे गुरुजी, त्याचप्रमाणे सेवा देणारे रामकृष्ण नेवारे यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रवींद्र सोर, राजेश मुंदडा, मंगेश सबनीस, संदीप तिजारे, रत्नाकर मेश्राम, श्याम मुंदडा, बंडू विघ्ने, रवींद्र नाकले, विजय आंबटकर, विजय क्षीरसागर, संदीप पदुलकर यांच्यासह सर्वच मित्रमंडळी हजर होते. विशेष करून महिला वर्ग मोठ्या प्रमाणात हजर होता. त्यामध्ये रेखा दरोकार, वृषाली तायडे, वंदना दगडकर, सरिता गावंडे, शुभांगी तुधे, वर्षा पदवाड, चंदा सरोदे, अर्चना पाटील, विद्या बिजवे, जयश्री नेरकर, कल्पना दीक्षित, सुषमा दीक्षित, ललिता डाप यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. त्यामध्ये गुरुजनांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांनी जीवनातील अनुभव सांगितले. त्यानंतर संगीत खुर्ची, गायन, त्याचप्रमाणे भोजनाचा आस्वाद गुरुजनांसह विद्यार्थ्यांनी घेतला. आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन शरद देवगिरकर यांनी केले. त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थी तसेच गुरुजन यांनी जड अंतकरणाने निरोप घेतला. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.